पैसे कमवा अभियान. ह्या अभियानामध्ये अभियानामध्ये त्यातलं तुम्हाला कुठलं आवडते?
सगळी लाईट गेली बरं का सगळीकडची.
हा, शेती आवडते का पैसे आवडते का काय आवडते?
बाई, ही अर्धा तास झालं चाललंय आमचं अभियान राबवायचं.
आज विचार करा, प्रत्येक माणसाला वाटतं की बाबा शेती वाचली पाहिजे, बरोबर आहे. आता तुम्हाला समजा शेती नाही, शेती नाही तर तुम्हाला काय वाटतंय?
आली लाईट. मम्मी वाट बघत होती लाईटाची.
नाही नाही, शेती नाही तर असं वाटतंय का ना शेती वाचली पाहिजे, बरोबर आहे.
अहो, सगळं वाचलं पाहिजे, पण आपण वाचवायचं असेल तर ते घेऊन जायचंय आपल्याला.
नाही नाही, घेऊन जायचं तर आहेच आपल्याला, पण महत्वाचं काय आहे, शेती वा हो का, शेती शेती वाचवा, आरोग्य वाचवा, पैसे वाचवा आणि पैसे पैसे कमवा, बरोबर.
लाईट गेली होती मगासपासून, अर्धा पाऊण तास झालं लाईट गेली होती. पप्पा आल्या तर इतकं भाषण देतात ना तर शेवटी मम्मी वाट बघत मग थांबा थांबा की थांबा की. आणि मम्मीनं वाट मम्मी वाट बघत बसली, लाईट कधी येते लाईट कधी येते.
हम्म, हम्म. हा.
शेवटी लाईट आली, तो आनंदाचा क्षण
हम्म.
अजून एक किलो गरम मसाला करायचा राहिलाय आणि तो काय ते पार्सल सगळे भरायचे आहे.
आला.
ती लाईट गेली म्हणून बसली होती, पण ह्या भटजीचं होतच नाही.
हळ
होय.
अं, घरात चला मैत्रिणींनो, चला या, काय काय केले जाऊ या.
माझा अर्थच राहिला.
तुम्ही ऐका आता, सण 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 सिल्वरला पॅक करा.
शो मसाला आहे, ही धना पावडर आहे, सॉरी गरम मसाला आहे,
ए,
या तर पॅकिंग होत नाही बघा
ते धना पावडर आहे, ती हळद आहे आणि ही मिरची पावडर आहे.
हे ना मैत्रिणींनो, हे पार्सल आहे ना आता बारामतीला घेऊन जायचंय. सकाळ काय माझ्या चॅनल ह्यातलं ना अं, धना पावडर सगळे, हळद सगळी आहे, हे
सगळं.
आम्ही आम्ही एक किट तयार केली, कॉम्बो कॉम्बो किट आहे, कॉम्बो.
गरम मसाला सगळाच आहे. तुमचं नका किट दाखवू, तुमच्या पाया पडते मी. आणि हे मसाला आहे ना निम्मा या.
गप्प आहे, किट दाखवती तुझं काय का दाखवा तुम्ही.
काय कॉम्बो किट, प्रत्येकाला याची गरज आहे.
कॉम्बो किट आहे
चला नाही बाबा, जास्तचा विषय नाही.
यांचं किट आणि मम्मीचं किट, पाच पाच किलोचे किती किट आहेत?
आपलं काय बघा, हे काय केले, सकाळी उठल्यानंतर दात घासतो, दात घासल्यावर फ्रेश होतो, फ्रेश करतो चेहरा, शॅम्पू डोक्याला लावतो, मग आंघोळ करायला साबण की अंगाला लावतो आपण, नंतर तो मी फेअरनेस क्रीम आहे चेहऱ्याला लावण्यासाठी आणि
हम्म. हम्म.
आणि मग लाडू खातो.
भांडी घासायसाठी, बरोबर आहे. आता ही भांडी घासायसाठी आहे. आता ही आपण काय करतोय, प्रत्येक ज्याला आपण सांगतोय त्याला ही देणार आहे एवढं, प्रत्येक फॅमिलीत ही एक एका फॅमिलीत ही जाणार आहे. आणि त्यानंतर काय होणार आहे, त्याचबरोबर आम्ही डॉक्टर डायरी पुस्तक पण देतोय. ते डॉक्टर डायरी पुस्तक कशासाठी आहे, जर केस गळीसाठी काय घ्यायचं, पित्तासाठी काय घ्यायचं, डोळ्याचा प्रॉब्लेम असला काय घ्यायचं, लिव्हरसाठी काय घ्यायचं, बरोबर आहे, किडनी स्टोनसाठी काय घ्यायचं, ऑल शरीराचं डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापासून सगळ्या आजाराची माहिती त्या डॉक्टर डायरीमध्ये आहे.
त्यात सगळे आहे. हा
आता हे कितीला आहे ते तुम्हाला पुढच्या भागात सांगतो.
Okay boss.
लाडू खाते खाते काम करते हे सब.
ते पौष्टिक लाडू आहे.
पॅकिंग करायचं सगळं.
पौष्टिक लाडू खाल्ल्यावर एवढं पॅकिंग करावं लागतं.
<laughs> एक लाडूवर एवढी पॅकिंग आहे.
एवढं पॅकिंग. हा,
चांगलं आहे.
तीस रुपये लाडू आहे.
सँडविच खाणार आहे?
हम्म. नाही बाबा,
सँडविच खाणार का?
नाही का सिल्वर कलरच्या पॅकिंग मध्ये ही सगळं एका ह्याच्यात भरा, हळद एका ह्याच्यात भरा.
काही कसं वाटत.
ही एका मैत्रिणींनो, हा मसाला चाललाय भारताच्या बाहेर, तुम्हाला पोचल्यावर सांगते कुठे गेलता.
त्याचं काय?
हम्म
बरं आता सांगते जाऊ मी जर्मनीला.
हम्म.
पहिली ऑर्डर मला जर्मनीत पडली, भारताच्या बाहेरची.
हम्म ते कुणाची आयडिया?
खूप छान आहे मैत्रिणींनो, ते घ्या साबण एकदा ती घासा भांडी तुम्ही
<laughs> गा- घासा भांडी.
बरा. ही साबण घ्या आणि खसा खसा भांडी घासा, आणि ही साबण अंगाला लावा, ही डोक्याला लावा शॅम्पू, आणि ह्याने दात घासा.
कॉम्बो पॅक आहे. तसं नाही तसं नाही. शेजवार सांग.
नका तुम्ही गप असा.
उठल्या उठल्या काय करतो आपण?
चला लय उशीर झालाय.
अहो घ्यावं सांगा, थांबावं.
मला एक किलो गरम मसाला करायचा.